थंबनेलमध्ये जे वाचलं आहे मित्रांनो, ते तुम्हाला काय वाटते? या जे मी थंबनेलमध्ये या पाच कारणं दिलेली आहेत गरिबी येण्याचे, ते खरंच हे पाच कारणामुळेच माणसाला गरिबी येते किंवा माणूस कंगाल बनत जातो. या पाच कारणामुळे माणसाकडे पैसा हा टिकत नाही. माणूस पैसा कसा कसा खर्च होत चालला आहे ते माणसाला कळत नाही. कारण माणसाला आजकाल खूप दिखावा करण्याची सवय झालेली आहे. स्वतःचे पैसे खर्च करून दिखावेपणा करायचा. <clears throat> दिखावेपणा क क स्वतःचे पैसे खर्च करून लोकाला दाखवण्यासाठी आपण आपले स्वतःचे पैसे किती खर्च होत चालला ते आपण आपल्या पैशाकडे लक्ष देत नाही. त्यामुळे पहिली गोष्ट आहे मित्रांनो, दिखावा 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 करण्याचं काहीच गरज नाही. आपण दिखावा करतो आणि स्वतःचे पैसे आपण वेस्ट करत राहतो. लोकाला दाखवण्यासाठी आपण आपले पैसे नाही त्या कारणावर खर्च करत जातो. नको त्या वस्तू आपण घरात आणतो आणि लोकाला दाखवण्यासाठी त्या वस्तू आपण खूप पैसे खर्च करून त्या वस्तू घरात आणून ते लोकाला दाखवण्यात आपला स्वतःचाच पैसा आपण स्वतःच पाण्यात वाहिल्यासारखा वाहत राहतो. म्हणून दिखावा करू नका मित्रांनो. पैसा जपून खर्च करा, सेविंग करा. दिखावा केल्यामुळे काय लोक आपल्याला काय बक्षीस देत नाहीत किंवा आपल्याला काही कुणी आणून देत नाही पैसा. म्हणून दिखावा करणे सोडा. भारी भारी कपडे घेणे किंवा अशा अनावश्यक वस्तू घरात आणणे आणि त्या लोकांकडे आहे त्या वस्तू म्हणून आपणही घरात त्या वस्तू आणणे, यामुळे का आपला पैसा हा आपण विनाकारण खर्च करतो आणि त्यामुळे आपल्याकडे पैशाची अडचण अडचण येते आणि ते अडचण सोडवण्यासाठी आपल्याला खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणून दिखावा करू नका मित्रांनो. आपल्याकडे जेवढे पैसे आहेत त्या पैशामध्ये ॲडजस्टमेंट करत चला आणि त्या आपल्याला पैसे कमवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. त्या त्या पैशामुळे माणूस खूप स्वतःला त्रास करून घेत असतो. म्हणून दिखावा, लोकाकडे या वस्तू आहेत आपल्याकडे असायला पाहिजे अशा या गैरसमजामध्ये राहू नका. आपण आपल्या परिस्थितीप्रमाणे, आपल्या ऐपतीप्रमाणे आपण खर्च करा आणि पैशाला खूप महत्त्व देत चला. पैसा <clears throat> आज आहे तर उद्या नाही, पण पैसा एकदा खर्च झालेला पैसा परत कमवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात मित्रांनो. म्हणून दिखावा करणे सोडा आणि साधे राहणे, म्हणजे त्या ॲडजस्टमेंट करत चला. दिखावा, लोकांकडे पैसा आहे म्हणून ते खर्च करतात. आपण आपल्याकडे पैसा नाही तरी पण आपण पैसे उसने पासने व्याजी असे काढून दिखावापणा करतो, पण ते काही कामाचं नाही मित्रांनो. त्यासाठी दिखावा नका करू आणि आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्या परिस्थितीप्रमाणे आपल्या पैशात ॲडजस्टमेंट करत करत चला. चांगल्या भारी वस्तू किंवा भारी कपडे अशा वस्तू घेण्याच्या टाळत चला आणि आपल्याला जेवढे गरज आहे त्याच वस्तू आपण गरजेपुरतेच खरेदी करा आणि दिखावा करू नका. यातली पहिली गोष्ट म्हणजे आपण दिखावा करणे कमी करा. दिखावा केल्यामुळे काय आपण काही लय मोठे होत नाही किंवा आपल्याला काही पैसा लागून येत नाही, पण उलट आपला पैसाच खर्च होत राहतो. म्हणून दिखावा करणे कमी करा किंवा दिखावा करूच नका. आपल्या परिस्थितीप्रमाणे पैसा खर्च करा. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, छोटे छोटे आपण खर्च करतो रोज, छोटा खर्च वाटतो रोजचा, पण तो खर्च आपण हिशोबात धरत नाही. त्यामुळे किती पैसे आपले खर्च होत चाललेत रोज ते आपण त्याचा हिशोबच मांडत नाही. त्यामुळे छोट्या छोट्या खर्चाकडे सुद्धा आपण लक्ष द्यायला पाहिजे, त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणून छोटा खर्च जसं की बाहेर चाय पाणी करणे, रिक्षा जवळ असेल तरी रिक्षाने जाणे किंवा बसने, असे इतर खर्च, सुपारी, चहा पाणी असे मावा गुटखा असे हे छोटे छोटे खर्च आपले रोजचे 100-200 रुपये असे खर्च होतात, पण त्याकडे आपण लक्ष देत नाही. त्यामुळे छोटे छोटे खर्च जे होतात ते खर्च करणे टाळा किंवा त्याकडं थोडा तो खर्च छोटा वाटतो पण खूप त्यात पैसे खर्च होतात. म्हणून छोट्या खर्चावर बी आपले नियंत्रण असायला पाहिजे. म्हणून यामुळे सुद्धा आपण पैशाच्या बाबतीमध्ये छोट्या खर्चावर लक्ष केंद्रित करत चला आणि छोटा खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. जर रिक्षाची गरज नसेल तर चालत जा आणि सुपारी वे असले, चहा पाणी, समोसा, वडापाव असे अनावश्यक खर्च, छोटे खर्च वाढतात, पण ते महिन्यात एक वर्षात बघा त्याचं किती आपला छोट्या छोट्या खर्चामुळंच त्याचे किती पैसे होतात एक वर्षामध्ये. म्हणून छोटे खर्चसुद्धा टाळणे कमी करा, त्यामुळे सुद्धा आपल्याला पैशाची बचत करता येते. त्या छोट्या खर्चामधून जर आपण तितकेच पैसे जर बचत केलो तर आपण तितके पैसे आपले सेविंग राहतात. म्हणून छोट्या खर्चावरसुद्धा आपण आपले नियंत्रण ठेवायला पाहिजे. यामुळे सुद्धा आपण या पैशाची बचत करून तेवढे पैसे आपण वाचवू शकतो. म्हणून छोटा खर्चसुद्धा आपण आपल्या हिशोबात ठेवायला पाहिजे. तिसरी गोष्ट आहे मित्रांनो, आपण बिना प्लॅन करत नाही काही नाही. आपण मार्केटमध्ये जर गेलो किंवा कुठं काही खरेदी करायला किंवा असं बाहेर फिरायला गेलो तर बिना प्लॅन न करता आपण पैसे खर्च करतो. जिथं दुकानात काही वस्तू चांगली दिसली तर ते आपण घरी घेऊन येतो किंवा कुठं काही नवीन वस्तू दिसली तर ते आपण किती तिची किंमत किती असेल तर तरी पण ते आपण खरेदी करतो आणि ती वस्तू घरी घेऊन येतो. पण ते आपल्या प्लॅनमध्येच नसते तरी पण आपण ती वस्तू विकत घेतो. तिची किंमत पण पाहत नाही आपण. दिले पैसे, घेऊन आली वस्तू घरी. मग नंतर त्याचे प्लॅन सगळा आपला हे होतो, आपला पैशाचा हिशोब कोलमडतो. म्हणून अशा बाहेर बिना प्लॅनशिवाय आपण पैसे खर्च करणे टाळलेले बरे असते मित्रांनो. म्हणून प्लॅन करूनच आपण पैसे खर्च करायला पाहिजे. बिना बिना प्लॅनने जर पैसे खर्च केले तर आपला सगळा रोजचा हिशोब, महिन्याचा हिशोब आपला कोलमडतो. म्हणून प्लॅन करूनच पैसे खर्च करत चला. बिना बिना प्लॅनचा आपण पैसे खर्च केले तर दुसऱ्या अडचणी समोर आपल्या उभ्या राहतात. म्हणून कुठले वस्तू चांगले दिसले किंवा कुठले कपडे चांगले दिसले, कुठल्या साड्या चांगली दिसली तर ते पहिले विचार करूनच खरेदी करत चला. त्यामुळे आपले कसं आहे, पैशाचा हिशोब, पुढच्या कामाचा प्लॅन, आपण पुढचं काम कोणतं महत्त्वाचं असेल तर ते काम आपण करू शकत नाही. म्हणून प्लॅनशिवाय पैसा खर्च करणे टाळलेले अधिक चांगले असते मित्रांनो. चौथी गोष्ट आहे, इन्व्हेस्टमेंटची सवयच नसते आपल्याला. इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय ते आपल्याला कळतच नाही. म्हणून थोडी थोडी का होईना रोज इन्व्हेस्टमेंट महिन्याला, वर्षाला करत चला मित्रांनो. इन्व्हेस्टमेंट जे जर आज आपण केली तर उद्या भविष्यामध्ये ती आपली इन्व्हेस्टमेंट आपल्यालाच आपल्याच कामी येणार आहे. आपल्या मुलाबाळांसाठी किंवा आपल्या आपल्या स्वतःच्या आयुष्यासाठी पुढे चालून त्या इन्व्हेस्टमेंटची आपल्याला खूप मदत होणार आहे. म्हणून इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन करा मित्रांनो. जे तुमची जितकी कमी असेल त्याच्या 10-20% तरी इन्व्हेस्टमेंट करत चला रोज. महिन्याला तुम्हाला 20,000 पगार असेल तर 2,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करा. पहिले ते इन्व्हेस्टमेंटचे पैसे काढून दुसरा तुमचा जो खर्च आहे तो खर्च करा. आणि थोड्या थोड्यामुळं थोडी इन्व्हेस्टमेंट करत चालले तर तुम्हाला ती सवय लागेल आणि त्या इन्व्हेस्टमेंटचे पैसे सेविंग असल्यामुळं आपल्याला पुढच्या भविष्यातील अडचणीला तोंड देण्यास ती मदत आपल्याला खूप उपयोगी पडते. म्हणून इन्व्हेस्टमेंटची सवय लावून घ्या. चौथी गोष्ट आहे मित्रांनो, इन्व्हेस्टमेंटची सवय. इन्व्हेस्टमेंट केलं तरच आपल्याला आपल्या भविष्यात आपण समाधानी किंवा आपलं आपलं जीवन चांगलं एक सुखी जीवन जगू शकतो. म्हणून इन्व्हेस्टमेंट हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या आयुष्यातील. जर तुम्हाला म्हातारपणी वृद्धापकाळामध्ये जर चांगलं जगायचं असेल तर इन्व्हेस्टमेंट आतापासूनच चालू करा. भले तुम्ही 1,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करा महिन्याला, 2,000 करा तुमच्या ऐपतीप्रमाणे, पण इन्व्हेस्टमेंट करत चला. तरच तुम्ही तुमच्या वृद्धापकाळामध्ये किंवा तुमच्या मुलं बाळ जर मोठे झाले तर त्यांनी जर तुम्हाला नाका हे केले म्हणजे त्यांच्यापासून जर आपल्याला लांब ठेवण्याचा प्रयत्न केले तर आपल्याकडे आपली पुंजी थोडी असायला पाहिजे. म्हणून तुम्ही आजपासूनच इन्व्हेस्टमेंट चालू करा. 1-2 हजार रुपये महिन्याला गुंतवत चला बँकेत किंवा तुमच्या सेविंग अकाउंटवर. त्यामुळे आपल्याला ती इन्व्हेस्टमेंट केलेली जी निधी आहे ती आपल्याला खूप उपयोगी पडते आपल्या म्हातारपणी काळात. म्हणून इन्व्हेस्टमेंट हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तर इन्व्हेस्टमेंटची सवय लावून घ्या. किंवा इन्व्हेस्टमेंट करत असाल तर आणखी त्यात वाढ करून परत ती सेविंग वाढवण्याचा प्रयत्न करा. म्हणून इन्व्हेस्टमेंटचा खूप महत्त्वाचं आहे. इन्व्हेस्टमेंट करणं खूप गरजेचं आहे. म्हणून आजपासूनच इन्व्हेस्टमेंटची सवय लावून घ्या आणि फालतू खर्च कमी करा. आणि पाचवी गोष्ट आहे मित्रांनो, आपल्याला जर काही पैशाची गरज पडली तर आपल्याला एक सवय लागलेली असते बघा. काही छोटं मोठं कारण खर्चा जर आला तर आपण लोन काढण्याचा प्रयत्न करतो. लोनमुळं ते पैसे आपल्याच अंगावर येतात आणि त्या सवय एकदा लोन घेण्याची सवय लागली का मग ते लोन आपल्याला परत करण्याला खूप अडचणी येतात ते फेडण्यासाठी. म्हणून लोनची सवय आपण कमी करायला पाहिजे किंवा लोन नकोच घ्यायला पाहिजे. कर्ज हे कर्जच असते व ते दिवसेंदिवस त्या वाढत जाते. त्याच्यामुळं कर्ज घेण्याच्या टाळा मित्रांनो, कर्ज नकाच घेऊ. आपल्याला जर थोडं जरी पैशाचं काही काम पडलं तर आपण लगेच कर्ज इकून भेटेल का तिकून भेटेल का असं आपण त्या कर्जाचे वाट पाहत असतो. म्हणून कर्ज नको, कर्ज न न घेण्याचे टाळा, कर्जच घेऊ नका आणि आपली सेविंग चालू ठेवा. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, कर्ज घेतलं का ते वाढत वाढत जाते आणि ते फिटायला आपण खूप आपल्याला त्रास होतो. म्हणून हे पाच सवयी आहेत, या ज्या पाच सवयी सांगितल्या त्यापैकी एक कर्जाची एक सवय, त्यात कर्जाचे लोन घेण्याची सवय झाली माणसाला की मग ते माणूस त्याच ह्याच्यामध्ये गुरफटून जातो आणि त्या लोन फेडण्यातच मग त्याला दुसरं काही सुचत नाही. मग ते कर्ज फेडण्यातच आपलं सगळं कमाई जाते. त्यामुळे कर्ज घेण्याची टाळा. या पाच सवयी तुम्हाला खरंच गरिबीकडे नेणाऱ्या या पाच सवयी आहेत. म्हणून या जर आपल्याला चांगलं जगायचं असेल पुढे चालून तर या पाच सवयी कमी करा आणि आपण कंगाल होण्यापासून खरंच वाचवू शकता मित्रांनो. म्हणून या गरिबी येण्याच्या पाच सवयी ज्या आहेत मी सांगितलेल्या त्या खरंच या कारणामुळेच माणसाला गरिबी येते किंवा माणूस खचून जातो. म्हणून या पाच सवयी खरंच टाळण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे येणारे जे आयुष्य तुमचे सुखा आणि समाधानामध्ये जर घालवायचे असेल तर आजपासूनच इन्व्हेस्टमेंटची सवय लावून घ्या आणि सेविंग करा. पैसा तुमचा बँकेत तुमच्या कुठं तुम्हाला SIP म्हणा किंवा LIC याच्यामध्ये तुम्ही सेविंग करत चला आणि त्यामुळे आपला पुढचं भविष्य हे आपलं आयुष्य चांगलं सुखी आणि निरोगी जाण्यासाठी या कंगाल सवयी आपण सोडायला पाहिजे. दिखावा करण्याचं, लोकाला काय, लोकाला दाखवण्यासाठी आपण स्वतःचा पैसा खर्च करायचा नाही. त्यामुळे आपण स्वतःच कंगाल बनत जातो. म्हणून या अशा सवयी, खर्चिक सवयी टाळण्याचा प्रयत्न करा. यामुळे कसं आहे, आपल्याला आपलं आयुष्य आपणच स्वतःच्याच हाताने बरबाद करून घेण्याचे हे लक्षण आहेत. म्हणून या सवयी सोडा आणि तुमचं आयुष्य, येणारं जे भविष्यातील आयुष्य आहे ते चांगलं, निरोगी, सुखी आणि समाधानाने जगण्यासाठी या पाच सवयी सोडा आणि सेविंगची सवय तुम्ही जरूर लावून घ्या आणि चांगलं सेविंग करा आणि पुढचं आयुष्य, येणारं जे आपलं उर्वरित आयुष्य आहे ते सुखी आणि समाधानाने जगण्यासाठी तुम्ही या सवयी लावून घ्या आणि आपण सर्वांनी मिळून या सवयी, खर्चिक सवयी या सोडून देऊया आजपासून आणि चांगल्या सवयी आपण आपल्या आयुष्यामध्ये आणूया. धन्यवाद.